नमस्कार. ज्या चित्रपटाची अनेक वर्षापासून प्रतीक्षा होती, म्हणजे जवळपास 2021 पासून या चित्रपटाची प्रतीक्षा होती, अखेर त्या चित्रपटाची घोषणा झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट असणार आहे आणि या चित्रपटात मुख्य भूमिकेत आपल्याला रितेश देशमुख दिसणार आहे. राजा शिवाजी या चित्रपटाचं नाव आहे आणि विशेष म्हणजे हा चित्रपट पॅन इंडिया रिलीज होणार आहे. विविध भाषेमध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. काही महिन्यापूर्वी एक अत्यंत सुंदर चित्रपट रिलीज झाला. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा हा चित्रपट रिलीज झाला होता. अत्यंत जास्त प्रेम याला फक्त महाराष्ट्रातून नाही तर संपूर्ण भारतातून या चित्रपटाला प्रेम मिळालं होतं. कमाई देखील भक्कम केली होती. कथा चांगली होती, भावनिक चित्रपट होता. तुम्ही ट्रेलर, टीजर किंवा चित्रपट बघा, कुठेही तुम्हाला अंगावर काटा येणार नाही असं होणार नाही. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट होता. आणि यानंतर कुठेतरी मनात भावना होती की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुद्धा पॅन इंडिया अत्यंत उत्तम चित्रपट यावा. आणि काल रितेश देशमुख, अर्थातच एक दोन दिवसापूर्वी रितेश देशमुख यांनी घोषणा केली, त्यांनी पोस्ट केली, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित चित्रपट येणार आहे राजा शिवाजी. याचं मोशन पिक्चर रिलीज करण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर असं हे मोशन पिक्चर आहे. म्हणजे एक एक गोष्टी जर आपण विचार केला तर अत्यंत सुंदर असणार आहे. आता जे मोशन पिक्चर आहे त्यामध्ये विविध गोष्टी आपल्याला दिसत आहे. या चित्रपटात रितेश देशमुख आपल्याला मुख्य भूमिकेत दिसणार आहे. अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत आपल्याला रितेश देशमुख दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या चित्रपटाचं म्युझिक अजय अतुल यांच्याकडे या चित्रपटाचं म्युझिक असणार आहे. आता बघा, छावा हा चित्रपट आला अत्यंत चांगला, कथेपासून सर्व गोष्टी अत्यंत चांगल्या होत्या, म्युझिकसुद्धा चांगलं होतं. AR Rahman यांचं या चित्रपटात म्युझिक होतं. परंतु भरपूर प्रश्न देखील उपस्थित झाले होते, कुठेतरी प्रश्न निर्माण झाले होते की या ठिकाणी अर्थातच AR Rahman यांच्या ठिकाणी जर कधी छावा या चित्रपटात अजय अतुल यांचं म्युझिक असतं तर अजून उत्तम चित्रपट झाला असता, अजून उत्तम म्युझिक झालं असतं. अशा भरपूर गोष्टी चर्चा रंगल्या होत्या. आता नक्कीच AR Rahman यांनी अत्यंत सुंदर असं म्युझिक दिलेलं आहे, एक एक गाणं अत्यंत सुंदर आहे. परंतु काही प्रेक्षकांची ती जी इच्छा होती ती सुद्धा या चित्रपटाद्वारे पूर्ण होणार आहे. या चित्रपटाला अजय अतुल यांचं म्युझिक असणार आहे, अत्यंत उत्तम म्युझिक ते देतात. आता त्यांचे गाणे सांगण्याची गरजच नाहीये. तर या चित्रपटाला, राजा शिवाजी या चित्रपटाला अजय अतुल यांचं म्युझिक असणार आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा चित्रपट तब्बल 6 भाषेमध्ये तब्बल 6 भाषेमध्ये पॅन इंडिया हा रिलीज होणार आहे. जर भाषा सांगायच्या झाल्या तर आपण बघू शकतो मराठी, सर्वात महत्त्वाचं मराठी, त्यानंतर हिंदी, त्यानंतर तेलुगू, त्यानंतर तमिळ, त्यानंतर कन्नड, त्यानंतर मल्याळम अशा 6 भाषेमध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पॅन इंडिया हा चित्रपट रिलीज होणार आहे. या चित्रपटात अनेक मोठमोठे कलाकार आपल्याला दिसणार आहे. सर्वप्रथम सांगायचं झालं तर मुख्य भूमिकेत रितेश देशमुख आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर जेनेलिया देशमुख सुद्धा या चित्रपटात आपल्याला दिसणार आहे. अखेरचा चित्रपट सांगायचं झालं तर ved हा अतिशय चालला होता, तर ही जोडी आपल्याला परत दिसणार आहे. त्यानंतर जर सांगायचं झालं तर संजय दत्त सुद्धा या चित्रपटात आपल्याला दिसणार आहे. मराठी चित्रपटात आपल्याला संजय दत्त व तसेच अभिषेक बच्चन सुद्धा हा चित्रपट आपल्याला करताना दिसतोय. त्यानंतर Mahesh Manjrekar, director, actor, writer आपण म्हणू शकतो, महेश मांजरेकर सुद्धा या चित्रपटासोबत आपल्याला दिसणार आहे, जोडलेले आहे. त्यानंतर सचिन खेडेकर असे मोठमोठे कलाकार, सचिन खेडेकर सुद्धा अत्यंत चांगले कलाकार आहे, ते सुद्धा आपल्याला या चित्रपटात सोबत दिसणार आहे. त्यानंतर भाग्यश्री या सुद्धा दिसणार आहे. त्यानंतर फरदीन खान सुद्धा, मला तर असं वाटतंय की त्यांचा पहिला चित्रपट असेल, माहीत नाही आहे आपल्याला, परंतु फरदीन खान सुद्धा या चित्रपटासोबत आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर जितेंद्र जोशी हे सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. आणि त्यानंतर अमोल गुप्ते सुद्धा सिंगम रिटर्न्समध्ये आपल्याला दिसले होते, जर तुम्हाला सांगायचं झालं तर ते सुद्धा आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. अशी तगडी स्टारकास्ट या चित्रपटात आहे. खूप चांगला चित्रपट बनणार आहे अशी अपेक्षा आहे. सर्व काही ठीक दिसत आहे. पोस्टर जे रिलीज झाले ते सुद्धा अत्यंत सुंदर आहे, तर मजा येणार आहे. रितेश देशमुख हा चित्रपट घेऊन येतोय. अत्यंत चांगला कलाकार आहे. कोणत्याही कॉन्ट्रोवर्सीमध्ये, कोणत्याही किरकिरमध्ये आपल्याला कोणते भांडण आपल्याला दिसलेले नाही आहे आतापर्यंत. अत्यंत चांगला कलाकार आहे आणि तो हा चित्रपट घेऊन येतो. एवढी चांगली, एवढी तगडी स्टारकास्ट आहे. आपण जर बघितले मोठमोठे कलाकार आहे. नक्कीच हा चित्रपट सुपर डुपर हिट जाणार आहे. तर हा बिग बजेट सिनेमा चित्रपट हा 1 मे 2026 रोजी येणार आहे. अजून भरपूर महिने बाकी आहे, परंतु प्रतीक्षा भरपूर आहे या चित्रपटाची अपेक्षा आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत भावनिक असा हा चित्रपट राहणार आहे. नक्कीच हा छावासारखा सुपर डुपर हिट होणार आहे. कोणतीही कॉन्ट्रोवर्सी घडू नये. अजून भरपूर गोष्टी रिलीज होणार आहे. आता पोस्टर झालेलं आहे, त्यानंतर ट्रेलर, टीजर ज्या काय गोष्टी आहेत त्या हळूहळू रिलीज करण्यात येतील. नक्कीच काही वादविवाद नकोय. अत्यंत सुंदर, अत्यंत चांगला चित्रपट असणार आहे अशी अपेक्षा आहे. तर तुम्हाला या चित्रपटाविषयी काही अपडेट असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, thanks या बटनाचा वापर करा. नक्कीच thanks या बटनाचा वापर करून मदत करा. धन्यवाद.